नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहत आहात A B N Express News. जल जीवन मिशन हर घर जल अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन संपन्न. करमाळा प्रतिनिधी गोरख कोळेकर यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार करमाळा तालुक्यातील खांबेवाडी येथे पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन आज माजी आमदार नारायण पाटील यांचे चिरंजीव व जेऊर ग्रामपंचायतचे सरपंच पृथ्वीराज पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख उपस प्रमुख उपस्थितीत बोरगावचे युवा नेते संजय पाटील, बळीराजा शेतकरी संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब सुपणकर, संदीप भोगल, बाळासाहेब मोटे, विद्यमान सदस्य विवा वाघमोडे, सदस्य दादासाहेब वायकुळे, पांडे ग्रामपंचायतचे उपसरपंच आदिनाथ शिंदे, पैलवान शिवाजी नरुटे, पोलीस पाटील अनिल देवकते, माजी ग्रामपंचायत सदस्य शहाजी शिंदे, आबा टकले, रामभाऊ शिंदे, महेंद्र शिंदे, आप्पा शिंदे, तात्या शिंदे, सुशील नरुटे, नाथ नरुटे, हवालदार संभाजी शिंदे, बापू नरुटे, गोरख हाके, गोरख कोळेकर, पप्पू चोरमले, संदीप टकले, गोपाळ टकले, अण्णा गोफणे, दादासाहेब नरुटे, बापू देवकते, ईश्वर शिंदे, किशोर शिंदे, मच्छिंद्र कांबळे, ज्ञानदेव गोपणे, विश्वजित नरुटे, गणेश लांडगे, संतोष कोळेकर, दिनकर हाके, अजिनाथ शिंदे, गोपाळ गोपाळ टकले, सतीश कांबळे, बाळू कांबळे, विरमल वायकुळे, माधव टकले, बापू गोफणे, निखिल महानवर, बापू टकले, सुशील देवकते, सोमनाथ शिंदे आदी जण उपस्थित होते. यावेळी पृथ्वीराज भैया पाटील म्हणाले की खांबेवाडी गावचे वि खांबेवाडी गाव हे विकासापासून कधीही वंचित राहू देणार नाही. जलजीवन योजनेतून छप्पन्न लाख पन्नास हजार रुपये एवढे निधी पाणीपुरवठा योजनेसाठी आणले आहेत. तर उपस्थितांचे आभार माननीय सुशील नरुटे यांनी मानले.